सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 10 वाजत आलेले आहेत आणि आज आहे लडाख राईडचा आपला दुसरा दिवस आणि आम्ही आहोत मोडासामध्ये. ह्याच्या आधीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला समजेल की आपण कसं ट्रॅव्हल केलं मुंबईवरून मोडासापर्यंत. खूप बेकार रस्ते होते, एवढे खराब रस्ते ना की पूर्ण धूळ धूळ झालेलो. तो फायनली हे बघा, तरी या साईडला धूळ बाकी आहे, ती साफ करायला विसरलो. पण पूर्ण रायडिंग गिअर्स घालून आता मी रेडी झालो आहे. बाईक तिकडे आपल्या सेट झालेलं आहे, लगेज सेट झालेलं आहे. तर आता इथून आपण प्रवास करणार आहोत टुवर्ड राजस्थानच्या दिशेने. नाथद्वारा करत आपण उदयपूर करत आपण जाणार आहोत थेट राजस्थान हरियाणा करत श्रीनगरच्या दिशेने. सो चला तर आता हा प्रवास आपण सुरू करूया. चलो चलो, 390 सेट. चेन ल्यूबसुद्धा आधीच करून ठेवले आहेत. आणि हे फुक्सचं जे चेन ल्यूब आहे ना, एवढं जबरदस्त आहे ना. चेन बघा, फुल व्हाईट व्हाईट करून टाकली आहे. एवढं त्याचा थिकनेस आणि एवढं त्याचं हे एवढं जबरदस्त आहे ना ल्युब्रिकंट, पूर्ण चेन माझी ल्यूब झाली आहे हे बघा. आणि ऑल सेटअप आपला रेडी झालेला आहे पूर्ण. काल एवढी धूळ होती ना, बोललो चला लगेज कवर आपण लावून टाकूया आणि लगेज कवरसुद्धा लावून टाकलं आहे, त्याच्यामुळे बॅग्स आता आपल्या घाण होणार नाहीत. तर चला आता हिमांशू रेडी. अरे भाईसाहेब, फ्लॅग बी घ्यायला लावलं लावतोय तू. हे जुगाड भारी आहे, तिला पाय टाकायला जमेल का पण? तर चला आता निघूया आणि सर्व सेटअपचं झालं आहे, गिअरअपसुद्धा झालेलं आहे. चला निघूया. प्रसादने हे मला प्रोटीन बार्स दिलेले, ते आता मला खूप कामाला येते तिथे. लडाख राईड करत असताना ना असे प्रोटीन बार्स कॅरी करा, जे की तुम्हाला इन्स्टंट एनर्जीसुद्धा देतील आणि ड्युरिंग ट्रॅव्हलिंग जी तुमची भूक लागत असेल ती तुम्ही लगेच शॉर्ट ब्रेकमध्ये तुम्ही ती भूक मिटवू शकता. तर चला, आपल्या बाईकसुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये भेटतो आणि थेट आता आपण निघूया राजस्थान हरियाणा करत श्रीनगरच्या दिशेने. तर मित्रांनो, उदयपूर इथून मला 156 किलोमीटर दाखवत आहे आणि मोडासाच्या नंतरचे रस्ते जरा थोडे बेटर वाटत आहेत मला. I hope की आता लवकर आपण राजस्थान गाठू. काल जी चेकलाईट येत होती ती गेली, फायनली जीवात जीव आलाय मला. तुझ्या कृपेने दिन उजळे हा, येई तव भजना, वंदितो तुझला गजवदना. हो भाई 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 भाई, <laughs> आता थांबू नको बाबा, खूप लेट झाला ऑलरेडी. बट हा रोड थोडा बेटर आहे. दिशा साप मेलेला पाठी बघितला का?
पूर्ण असा चपटा झालेला रोडवरती. हा, बरं वाटतंय यार, मस्त आता हवा लागते अंगात अशी. थांबलो की नुसती वाट लागते, एवढे गिअर्स घालून आहे ना हे. आता इकडे गरम होतंय, जसं श्रीनगर क्रॉस करू एक्स्ट्रीम थंडी चालू होईल. उन्हाळा आणि हिवाळा हे दोन्ही ऋतू आम्हाला पाहायला मिळणार आहेत. बट ठीक आहे, नशीब त्यात पावसाळा ॲड नाही झाला, नाही तर वाटत लागली असती. हा बघ परत धूळ उडवतोय भाई, काल खूप धूळ खाल्ली आहे. शे, असेच रस्ते आहेत. आम्ही जेव्हापासून आलोय ना इथे, एंटर केलंय ना आई, खरंच हा मोडासावरून जो रस्ता जातो ना भाई, एवढा खराब रस्ता आहे ना. आज आपल्या लडाख राईडचा दुसरा दिवस आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी. खूप लोकांचं स्वप्न असतं की लडाखला जायचं, जे पण बायकर कम्युनिटीमध्ये आहे ते त्यांचं स्वप्न आज मी जगतोय आणि तुम्हाला पण हा फील देतोय की तुम्ही पण माझ्यासोबत ट्रॅव्हल करताय. ठीक आहे, थोडा त्रास होतो पण त्या त्रासमध्ये पण एक गोडवा आहे आणि हे मला जायला देणार नाहीत वाटतं. काय करू यार, हा ओव्हरटेक पण करत नाही पटकन. लो भाय लो भाय लो भाय, धुळीचा शॉवर घ्या. रे बाबा रे बाबा, कसली धूळ उडवत जात आहेत अरे. मला आता बोलून वैताग आला कालपासून, हेच ते धूळ आणि धूळ आणि रस्ते. काय नवीन बोलायला टॉपिकच नाही माझ्याकडे आता. तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, माझ्या भजनी बांधवांनो, तुम्ही देव पाहिला का. असं मला वाटतं मी पण एक झेंडा घेतला पाहिजे होता. हे माझ्याकडे महाराजांचा झेंडा आहे, महाराजांचा झेंडा लावायचा का दिशा पाठी? आपण एक काठी बघूया आणि लावूया मस्तपैकी. धन्यवाद, कृपया पुन्हा बधारे. हा बधारणार पण या रस्त्याने नाही भाई. आणि उदयपूर 129 राईट साईडला दाखवत आहे, अहमदाबाद या साईडला लेफ्टला आहे, पण आपल्याला जायचं आहे आता उदयपूरच्या दिशेने. हा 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 हा, काय रोड आहे, काय रोड आहे यार, एक नंबर. बर कसला डोंगर वाटतोय बघा, असं वाटतं मी महाराष्ट्रातच राईड करतोय. राजस्थान साईडला आता पूर्ण सपाट होऊन जाईल सगळं, एक पण डोंगर दिसणार नाही. पण हे जे डोंगर आहेत ना, हे खूप ठिसूळ डोंगर आहेत, म्हणजे घट्ट माती नाही आहे, कधी पण लँडस्लाईड होऊ शकते इकडे. बघा हे बघा, लँडस्लाईड बोललो आणि बघा केवढी मोठी लँडस्लाईड झाली आहे बघा. हे बघा, काही सांगू नाही शकत कारण ह्या मातीला एक पकडत नाही बघा. मजा आली, एवढं जबरदस्त वाटतंय ना. मोडासा नंतरचा जो हायवे आहे ना, आ हा हा हा, एकदम सुकून वाटलं. कालपासून नुसते खड्डे तुडवत येतोय, याच रस्त्यांची तर वाट बघत होतो आम्ही. में आपका हार्दिक स्वागत है. आता आपण पोचतोय राजस्थानला आणि बाय बाय गुजरात आणि बधारो मारे देश.
महाराणा प्रतापांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी राजस्थानमध्ये आता आपण एंटर करतोय. बस दिशा, राजस्थान में आपका हार्दिक स्वागत है. बहुत बहुत धन्यवाद जी आपका. आता रस्ते बघा फक्त तुम्ही. राजस्थानमध्ये आता आपण एंटर केलंय आणि जबरदस्त रस्ते आहेत. हा कुठचा तरी घाट एरिया लागलाय आणि आजूबाजूला बघा ना, दोन्ही साईडला डोंगर आहेत आणि मधनं मी गाडी चालवतोय. पण हा जो रस्ता आहे ना, एवढा जबरदस्त रस्ता आहे ना. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. नाथद्वारा 160, दिल्ली 792 आणि अजमेर 415. आता इथे नीलगगन पंजाबी ढाबामध्ये आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. हिमांशू, रस्ते काय कसे आहेत राजस्थानचे भाई? मजा आली?
म्हणजे रोटीवरती जो बटर लागतो तसे रोड आहे.
फुल बटरी.
घी लावलेले.
रोड मेंटेन केलेले आहेत.
राजस्थान गव्हर्नमेंट.
घी लागलाय. जसं राजस्थान लोक चपातीवर घी टाकतात, तसं रोडवर पण टाकतात.
मजा आली.
रोटीवर जसं मक्खन घी असतं, तसं एकदम मक्खन.
हे कॉपी करू नका, चल बोललोय मी डायलॉग.
बोलला की नाही, मी जनरली नाही ऐकलं, मी खरंच नाही ऐकलं. बोलला.
भावा, कितीला क्रूज करतोय खरं सांग? 120 ना? आम्ही आहे 100, 110 आता आम्ही टेकवलीच नाही. त्या बॅगांमुळे जातच नाही गाडी, खूप वॉबल करते. 130 टेकवली. रस्ते मस्त आहेत रे, जबरदस्त आहे. नाथद्वारा 160 आहे, म्हणजे बरोबर उदयपूरच्या 35 ते 40 किलोमीटर पुढे नाथद्वारा आहे. आणि नाथद्वाराला भगवान शंकराची भली मोठी उंच मूर्ती आहे. तर आता हायवेवरून जाता जाताना आपण त्या मूर्तीचं दर्शन घेणार आहोत. तिथे चेकपोस्ट लागला यार, सगळं चेक करतात. नशीब अडवलं ना मी. फॉगलाईटवरती कवर नाही टाकलं, मला वाटलं घेत आहेत आता मला. तर गप्प फॉगलाईटवर ना पुढे जाऊन कवर टाकायला पाहिजे. काय रस्ते आहेत भाई, काय रस्ते आहेत. लांब लांबपर्यंत मला कोणच दिसत नाही. सुसाट रस्ते आहेत, सुसाट. मस्त 84, 87, 90ला क्रूज करतोय मी. मजा येते यार. ॲक्च्युली मला विंडशील्ड एक्सटेंडर लावायला पाहिजे होतं, बट तुम्हाला हा असा व्ह्यू नाही मिळणार बघायला, म्हणून ते काढून टाकलं मी. तरी येझदीने बऱ्यापैकी उंच विंडस्क्रीन दिली आहे.
ह्या ठिकाणचे रोड एवढे जबरदस्त आहे ना, मजा आली यार राईड करायला. नाथद्वारा अजून इथून 60 किलोमीटर आम्हाला दाखवत आहे, पण राईड करायला मजा येते. ऊन पण आता कमी झालंय बऱ्यापैकी. तर बोललो इथे थोडा थांबूया, गाड्यांना सुद्धा रेस्ट देऊया आणि थोड्या वेळात निघूया. मस्त कंटिन्यू 90 100 90 100 90 100 अशी स्पीड मेंटेन ठेवत आम्ही येतोय. मजा आली. हा गोप्रो आहे ना, सारखा सारखा हँग होतोय यार. I hope की तिकडे बर्फात व्यवस्थित काम करेल. आता एक सीन झाला, आता नशीब थांबलेलो मी तिकडे. तर थांबताना मी एक फायनल चेक करत होतो परत गाडीत काय राहिलं आहे काय वगैरे, बॅग बिग व्यवस्थित आहे काय. तर न बघितलं मी नीट, तर जे मी कवर लावलेलं रेडियमचं, जे वॉटरप्रूफ कवर होतं बॅग्सचं, ते लावलेलं, तर ते खालून आहे ना सायलेन्सरला चिटकलेलं हीट होऊन आणि ते जळालेलं खालना. नशीब मी ते बघितलं, नाहीतर ते जळत जळत गेलं असतं आणि पूर्ण माझी बॅग आणि पूर्ण आतलं सामान आतलं जळत गेलं असतं. आणि भाई येझदीचं हे सायलेन्सर एवढं तापतं ना, काय तुम्हाला सांगू. पण तरी पण फुक्सचं हे इंजिन ऑइल टाकलं आहे ना मी, तर त्याच्यामुळे खूप बेटर हीट मॅनेजमेंट झाली आहे. गाडी जी पहिला जे हीट करायची ते आता करत नाही आहे. ऑइलचा या परफॉर्मन्स चांगला आहे. तुम्हाला पण जर हे ऑइल घ्यायचं असेल ना, तर परेल कस्टममध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता हे. सो हा इथे स्क्रीनवर नंबर देतो आहे ना, त्या नंबरवर जाऊन कोणत्या पण बाईकच्या ॲसेसरीज तुम्हाला बाय करायच्या असतील, ते पण रिझनेबल रेटमध्ये, तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्या ऑर्डर करा. आणि ही चेक लाईट परत आली आहे. मध्ये जरा गाडीने काहीतरी असं पॉवर लॅक केल्यासारखं झालं आणि लगेच चेक लाईट आली, पण आता बरोबर चालते. भाई येझदीचा आहे ना हा इश्यू खूप आहे यार. तुम्ही जर येझदी बाईक घेत असाल ना, तर आधीच प्रिपेअर राहा, सेन्सर इश्यू आहेत या गाडीमध्ये. तर मित्रांनो, आता आपण नाथद्वाराला ऑलमोस्ट आपण पोचलोच आहोत. हे भगवान शंकराची भली मोठी मूर्ती मला लेफ्ट साईडला मला दिसते. आता तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, पुढे जाऊन दाखवतो मी तुम्हाला. माझ्या राईट साईडला बघा, मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महारुद्र त्राहि माम शरणागतम जन्म मृत्यू जरा व्याधि मुच्यते कर्मबंधने. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर शंभू. तर चला, नाथद्वारावरनं आता आपण निघालो आहोत थेट अजमेरच्या दिशेने आणि मी आता गाडी स्वाईप केली आहे. हिमांशूची ट्रॅम्प स्क्रॅम्बलर चालवतोय मी. माझ्या गाडीमध्ये ना थोडं मध्ये मध्ये असं मला पॉवर कट ऑफ झाल्यासारखं वाटतंय. सो हिमांशू बोलला मी जरा चेक करतो की काय प्रॉब्लेम आहे. तर बोललो जरा त्याला, बोललो घे चालव जरा, बघ काय गाडीमध्ये इश्यू आहे. सही आहे, राजस्थान मस्त आहे, स्पेशली रोड्स इकडचे खूप मस्त आहेत. आणि ही गाडी काय पळते यार, ट्रॅम्प स्क्रॅम्बलर्स 400, मजा आली यार. येझदीवरनं हिच्यावर स्किप केलो डायरेक्ट, 10 PS वाढली ना. येझदी 30 PS आहे आणि ही 40 PS आहे. तर ठीक आहे, येझदी पण चांगली आहे. बघूया आता काय माझ्या गाडीत तो इश्यू येत आहे. I hope की तो इश्यू सॉल्व्ह होईल. हे आहे ना मध्ये मध्ये ना गाई खूप येत आहेत यार. हे बघा ना, हे बघा, खूप भीती वाटते यांची, कधी पण मध्ये येतील. अशाच चरायला सोडल्या त्यांना हायवेवरती. अजमेर 144, Jaipur 275, Delhi 539. या राईट साईडला लेक बघा ना, किती मस्त वाटते. तलाव आहे बघा. इथे कुठेतरी मंदिर आहे वाटतं, गेट दिसतंय मला. हा बघा, हा बघा, हा बघा, ओ नंदी महाराज. हा बाबा, नंतर ढुरक भाई, तू साईडला हो, पण मधूनच चालतोय. हे बाबा भाई, काय करताय रे तुम्ही? पार्टी चालू आहे का तुमची? हे बघा, फुल मस्त हायवेच्या मधोमध बसून मस्त चिल फुल. गाईज आपले चिल करतायत, गाईज अँड बैल्स. आमच्या कोकणात एक काठी घेऊन असतो पाठी, इथे तर कोण दिसतच नाही, असं वाटतं असंच सोडून दिलं यांना. कैसा है पेट्रोल यहाँ पे? 105 है, फुल कर दो. एक गाडी बाकी होती फक्त. किती लिटर राहतंय बघूया. बस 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 बस. 1050, 10 लिटर पेट्रोल बसलो. माझ्या येझदीची 15.5 लिटर आहे, हिची 13 लिटर आहे. येझदीला एक बेनिफिट आहे, 2.5 लिटर जास्त मिळते. आणि ह्याने काय केलं आहे, हँडलबार रायझर लावलं आहे, तर त्याच्यामुळे सिटिंग पोस्चर पण खूप कम्फर्टेबल झालं आहे. आता इथे लेफ्ट साईडला कोणता तरी मार्केट भरला आहे. आई शपथ, केवढा मोठा मार्केट आहे यार हा. पाठी बघितला आता कॅमेरा मी let सुरू केला, पूर्ण जवळजवळ अर्धा एक किलोमीटरचा मार्केट आहे हा. आणि एवढी पब्लिक शॉपिंग करायला आली इकडे आणि रस्त्यावरच मार्केट मांडलं या लोकांनी. भाई हार्ड आहे सीन हे बघ. आई शपथ, डेंजरच रे इकडचे लोक. ही चालू ठेवली डबल लेन आणि इथे पूर्ण मार्केट लावून टाकला नॅशनल हायवेवर. डेंजर आहे भाई, राजस्थानचे लोक डेंजर आहेत. आई शपथ, हवा हवा भेंडी.
जागा नाही म्हणून पाठी लटकतोय. हे बघा, हे असं बाय रोड गेलं ना की असे काय ना काय पराक्रमी पाहायला मिळतात. अरे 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 अरे, gravels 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 gravels. Okay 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 okay, ठीक आहे. खडी खडी खडी, ठीक आहे. ही जी अशी मध्येच खडी येते ना, कधीच ह्याच्यावर पॅनिक ब्रेकिंग करू नका. जर पॅनिक ब्रेकिंग केलात, एकदम अर्जंट ब्रेक दाबलात दोन्ही पण, भाई तुमचा ABS असो किंवा ट्रॅक्शन कंट्रोल असो, काही काम करणार नाही, सरळ घसरवत घेऊन जाईल तुम्हाला. रे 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 रे, क्रॉसिंग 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 क्रॉसिंग. भाई ह्यांचा एक वेगळाच स्वॅग आहे भाई. सो आता आपण पुन्हा आलो आहोत आपल्या SD ॲडव्हेंचरवर. हा बघा, हा बघा, हा बघा, बघा. आई शपथ, हे लोक उलटे पण असे येतात ना एवढ्या स्पीडने. हा इकडे डेंजर आहेत लोक पण. कोणालाच रूल्स वगैरे काहीच माहिती नाही, फक्त जसं गाड्या चालवायच्यात म्हणून चालवतात इकडे लोक. तर आता आपण पोचलो आहोत अजमेरला आणि अजमेर सिटी बघा लेफ्ट साईडला माझ्या, केवढी मोठी सिटी आहे बघा, बाप रे. आणि या पुलावरनं दिसते प्रॉपरली अजमेर सिटी दिसते, लांब लांबपर्यंत नजर जाईल तेवढी अजमेर सिटी आहे. पूर्ण लांब नजर जाईल ना तिथपर्यंत पूर्ण घरच घरं दिसतात मला. हे परत झालंय बघ. शी यार, काय लफडी होत आहे यार ही. हा बघा, हा प्रॉब्लेम होतोय मगासपासून, गाडी अचानक बंद होते. हे बघा, हे बघा, RPM down होतो. हे देवा, पोचू कसा, पोचू कसा. हे बघा, वैताग आलाय. हा प्रॉब्लेम नक्की काय आहे मला समजत नाही.
मला वाटतं इंजिन मध्ये ना पेट्रोल थोडं कमी जात आहे.
पेट्रोल आपण थोडं ते असतं ना ते क्लीनिंग वालं पेट्रोल मध्ये.
बापरे, क्या हो रहा है ये लफड़ा क्या है. शी यार, हे बघा ना, RPM का सोडते गाडी यार.
आई शपथ, देवा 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 देवा. काय नक्की काय प्रॉब्लेम काय मला समजत नाही अजूनही. गाडी RPM का सोडते, का बंद होते गाडी, काय समजत नाही. हे मगासपासनं होतं आहे आणि चेकलाट पेटते आणि इथे काय यार समजत नाही यार. रात्रीच्या कधी एकदा पोचतोय रूमवर असं झालं यार. ठीक आहे, बघू.